आत्या आत्या आली.
हा? <laughs> अरे बापा, आज आली का तुम्ही? मला दिसलीच नाही बापा. हा, मा भाषेला दिसली मी. हा, काय करून राहिला? अरे बापा रे, <laughs> शाळेत नाही गेला का? नाही, सकाळून आमचे उठणं जीवार येते, शाळेची गाडी जायलो. द्या दिनू थैली माझं.
जाऊ द्या मामी, करा ते तुमचं. कायची बापा भरमूट चालू आहे, काय चालू आहे? तुमचीच पॅकिंग आहे की काय?
हा हो, आता म्हटलं मंजी बरोबर आपण चाललं जा. हा? <laughs> मी गेली तर तुमच्या मामाचा भागीन काय? मामाचा भागते म्हणा, तू आहेस पाय म्हणा मामी. हा, मग मामासारखा भेटीन का कोणी? <laughs> जातही नाही व माय बाई तुमच्या भावाले सोडून. कुठे जाऊ आता? जाऊस कुठे माय बाई? तेच म्हणलं कुठे नाही जावं लागत, राहतेच मुकाट्यानं. एवढ्या महाराणी सारख्या राहता, मा भावाचा कारभार का थोडा आहे काय? हा, आणि त्याले तुमच्याशिवाय साज आहे का? तुम्ही हाय म्हणून सार हाय. कुठे गेली माय, कुठे गेली? संध्याबाईच्या घरीच आहेत जाईल. आम्ही काल पाहिली माय वाट तुमची, म्हटलं काल सांग तुम्ही तर लस वक्तावर आला, हळदीच्या दिवशीच लागे. नाही तर म्हटलं हळद लावल्यावर येता की काय? बाय माई पोरगी वा. भाऊ पाहुणे नाही आले का? आले आले, तुमची पोरगी आली माय आणि तुमचा भाऊ आला. ततीच बोलत राहिले. वहिनी दिसल्या तर वहिनीनं दिले ततीच बोलावलं, येऊ इकडे येऊ इकडे. म्हटलं जाय मग. ते म्हणे पहिले घरी जातं, म्हटलं नाही असं काही नाही, ते घरच आहे आणि हे घरच आहे, म्हटलं जाय तर तेच. <laughs> दिलं दिलं तर तुला तसं झाडू मी आली. तेच तर म्हणलं, नाही म्हटलं माझ्या शिटूला आणलंच नाही काय? बरं आणलं बरं आणलं. चाललं मग आपल्याला तर जाच लागते. हे पा बाई, ते ना मी सामान काढलं बाई, काय म्हणत एक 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 सारं शिदोरीचं असं भरून ठेव म्हणत. हा, मग ते पॅकिंग चालू आहे करणं. मग ज्याच्या हातात जे आलं ते ते पॅकिंग यादी यादीनं यादी यादीनं करून राहिलो. आता हे नवरी संगची शिदोरीचं पॅकिंग चालू आहे. मग त्या बाई म्हणत भरून खोक्यात भरून ठेवून देऊ, मग वक्तावर सुचते का काही?
मामी, हे या घमिल्यातलं घेतलं चालते का हात पाय धुवायला पाणी?
हा थांब ना दिनू, देतो ना मी. हा घेतलं चालते म्हणा, बाई, देतो ना गरम पाणी देतो ना. हा
गरम गरम नाही पाहिजे, धुतो मी.
बबल्या दादा, तू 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 असं काय करून घालतं?
<laughs> जाय बाबड्या, हे थैली नेऊन ठेवत ती.
हाव.
या हो बाबड्या, या इकडे. बाई तुम्ही हातपाय धुवान पावरी अशा दुरीत काय ठेवावं लागते काय नाही तर. आता तुमच्या हातानं भरा बाई यादी यादीनं. मी तर भरून राहिली माझ्या यादी यादीनं, पण तुम्ही बी एकदा नजर टाका. हो का हळदीचं काय आजच आहे ना हळदीचं? तिकडे तर मला काही गडबड दिसते नाही. आम्हाला कॉन्ट्रॅक्ट दिला ना डेकोरेशन वालेले समजावालेले, ते सगळं करून देतात, आपल्याला काहीच नाही. कार्यक्रमाला अटेंडच करावं लागते. हो <laughs> येईनच म्हटलं, म्हणजे मॅच म्हटलं ते येईल, म्हटलं आपणच करू तेवढं. मग भाऊच्या भोवती लय होती तशी, म्हटलं आपल्याला पोरगी असती तर करावं असं लागलं काय? हा मंजूचं समजा तो उलसा खातबार, आता घरचं आहे तर करायला लागते. हो वहिनी, मग ते भाऊ काही तुम्हाला दूर पाहत नाहीत. हा तुम्ही बी ते दूर नका पाहू. दोन पैसे इकडले का तिकडले का, लोक आहे का तो आपलाच आहे. फार सुद्धा केलं मस्त.
मग काही घर नाही तिकडे, आपल्याला जाणं हेच आहे. हो, जाऊ ना पाहिले आले ते अबबड्या जा ना, ते तर ते आले ना, ते लावणारे ते फुलं आणि ते स्टेज बनवून राहिले ना.
हो का? चल रे प्रणव, तुला माहित आहे का?
हा, मला माहित आहे, चल.
अरे त्या दादाला हात पाय तर धुऊ दे. <laughs> धुते आपच. काय नाही आता हे काय खोका दे ना मग, कोणत्या खोक्यात भर लागते तर मी भरून ठेवतो. हो अरे बापा रे, ती बसतो बाई ना, ते भरतो. हो वहिनी, मला थैले दूध आहे काळा बरं, आणि तपेल ठेवा. सकून गाय धुवून आणली तसंच मी भरणीत भरलं आणि घेऊन आणली. मी म्हटलं तपवत बसा आणि थंड करा आणि कुठे मग, त्याच्यापेक्षा तसंच भरलं, कच्चंच आहे ते. जा तपवा बरं. दही आहे का याच्यात आणि एका भरणी ताक आहे पाहिजा बरोबर. माय आल्या की रिकाम्या हाताने येतच येत नाही ना, काही ना काही काही ना काही आणाच लागते.
जर काही तुम्हाला याच्यात आणखी काही करा वाटलं तर मला सांगा, मी आणखी याच्यात सजावट करून देईन.
बरं बरं, मी बायले बोलावतो ना, एखाद्या बायाच्या लोकशात बसते. <laughs> त्याच्यात तर चांगलं वाटून राहिलं. मस्त आहे, चांगलंच आहे. अय सुभाष, इकडे रे बाबू.
काय काका?
अरे बापू जाय बरं, तो आईले काकूले नाही तर मग शांता नाते असेल ते शांता आतेले कोणाला घेऊन ये बरं हे पाहायले. बरोबर आहे नाही आहे तर ते भाऊ आहे तर कसं अजून काही कुठे फुलं गेलं काही ते जे अंडे गिंडे आहेत ते काय म्हणतात फ्लावर पाट, <laughs> ते फ्लावर पाट हे ते ठेवून देतात. हा.
हो, मग आमची गाडी गेली की मग कसं मग हे होईल.
जाय बरं भाऊ, पटकन आण बरं कोणाला बोलव.
हा, आणतो.
चहा घेतला तुम्ही?
हो हो, चहा आलता मग.
अरे भाऊ पांडू, काय काही हिशोब राहिला का त्याचा? नाही नाही, ते असं केलं भाऊ स्टेज पाहा तर म्हटलं हे बायला एकदा विचारतो की काही लावायचं का अजून याच्यात, ते लय मोठं सामान आहे ते लावतात मग आपल्याला अजून लावून देतात तसं. मग तेच म्हटलं मशीन वहिनी आहेत का ती, नाही तर मग कोणाला बोलावं म्हटलं. नाही बरोबर तर झालं रे बाबू, एवढं तर लावलं बा अजून. बाबू लय मोठं लावायला लावशील फुलं गेलं काही ते लय मोठे पैसे घेतील ना तुझ्या सोडून. राहू दे ना, बस झालं नाही फोटो काढ्यापुरतं. हा काय फालतू लय मोठं याच्यात जातो की त्याची रेटनुसार असेल बापू, लय मोठं सामान लावशील तर लय मोठे पैसे घेतील. <laughs> नाही भाऊ, तसं नसते ते, ते डिझाईनवरच असते. आपण सिलेक्ट केले ना ते डिझाईन. काही गोष्टी मी आतल्या त्याला कमी करायला लावल्या, मला वाटलं जास्त बटबट दिसतील ते, मग ते पाहायला लागतं ना बायाले.
पहा मी इथंच आहो, सांगा मला.
हो हो.
दादा, असा काढा माझा फोटो. माझा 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 पण, माझा पण. नाही ना प्रणव, माझा काढू दे ना, एक काढू दे ना, मग तुझा काढ. नाही, मी बी येतो त्याच्यात, मी बी येतो. फोटोवाले दादा, फोटोवाले काका. काय म्हणू दीदी, काय म्हणू, दादा म्हणू का काका म्हणू? काही म्हणू. दादा, आमचा काढा, याचा काढा एक, आणि त्याला लवकर पाठवून देते मी, मग माझा काढा.
यायचेच काढ बाबा पहिले. ते नवरी राहिली तिकडे, ते नवरीची हळद लावणं सुरू झाली, तिचा नाही फोटो काढायला लागत आणि यायचेच फोटो काढायला लागतात. आणि किती 70 व माय तुला फोटो काढायचे? हा माय बहीणच्या लग्नात एवढे ठाकतो, स्वतःच्या लग्नात का बापाच्या डोक्यावर केस राहू देतो की नाही? गण्य क्रिकेट लावतो तो त्याले माझ्या मटकेपणात. बस झाले यायचे फोटो काढला, तुमच्याच फोटोनं त्याचा अल्बम भरा. हा तो कॅमेरा भरला त्याचा फोटो ना, तर नवरीचे काही फोटो काढीन नाही तो.
आजी थांबतो, तसं नको म्हणू. दादा काढा. आजी, तसं नको म्हणू, ते काका हसतात ना.
अरे काढलं रे पोरो, बस झाले बस झाले. हा बस झाले. किती काढते काय सांगा बा? इकडून ना टाकते, तिथून ना टाकते. आणि हळली मग त्या डरसले बाया कोण नाही तो. आता माय बाई, अहो पोरी, ते टेलर तोडून तसाच आणला वाटते बाई. सांग, अहो टेलर ना बाया लावले नाहीत ना त्याले. पैसे देऊ नको, जा बाई. कुठून शिवलं माहित हो, बाया लावून घे ना त्याले.
आजी, तू असंच करतो. आजी, ते फॅशन आहे.
<laughs> मावशी, नवरी नवरी कुठे आहे? अंदरल्या घरात आहे. चला, तिचे काढा फोटो. हे लेकरायचे कुठे काढून राहिले भाऊ तुम्ही? तुम्हाला बी कळत नाही हे लेकरायला काय आहे? हे तर तुम्हाला दिवसभर म्हणतील आमचेच फोटो काढा, हे नवरीचे राहिले. चला अपुरे, तू जाय टेलर तोड जाय. ते त्या डरेसले बाया नाही लावल्या मला, ते बाया लावून मग कसं दिसते माहिती, पहिलवानासारखे हात उघडे.
आजी, <laughs> दीदीला दीदी पैलवान म्हटलं. <laughs> मी आता सगळेले सांगतो, ए माया दीदी पैलवान, माया दीदी पैलवान. प्रणव, तुझ्याकडे मी पण चालले जाते. मस्त आता छान फोटोशूट केला असता मी पण. या आजी ना अशीच करते, काढूनच दिले मला फोटो. छान दिसून आले ना मी अशी. आज आज सुभाष, इकडे रे, पाय रे मी कशी दिसतो. अ बांदर तोंडे, इकडे म्हणा. ते काय काय हिटगवून राहिली बाई. ये इकडे, इकडे काढ इकडे.
<laughs> मंजू, इकडे पाय इकडे. दादा, अशा अँगलने घ्यायला एक फोटो हा.
हो, स्माईल प्लीज.
टिकली लावा लागत होती ना मंजू, टिकली लावा बाई उलशीक.
आता लावली होती, <laughs> पडली वाटते.
काय व बाई, आता पहिले कसं आहे, आता नाही बाई, आता टिकली लावाच बाई. कुकू लागलं तुला तापास टिकली लावा बाई. हा ते पहिलं काय लावली लावली नाही लावली पोरी सोरी सारखी. आता तुले सांगतो माय, माई सुनच कुठे लावते. आई, फॅशन नाही ते. हो, तुमचा नवरा फॅशनचाच पाहिजे माय तुम्हाला. अमाय टिकली सौभाग्याचं लेण आहे. अन काय माय त्याची फॅशन नाही, कमाल आहे माय. हे म्हटलं वहिनी, तुम्ही लावा ना पहिले हळद. हा हाय ना पुष्पा, ते चढवलंच आता. पण वहिनी, जसं तुम्ही लावा ना मग फोटो साजरा निघते. काढले ना माय शांत वहिनी, किती काढले अंदर फोटो. तुम्ही लावा आता या, आता दिसली पाहिजे ना माय. हा फुईचा मान राहते लग्नात. एकुलती एक फुई आहे. हा या बाईचे घ्या बापा, फुई आहे हे, नाराज नाही झाले पाहिजे. राग भरली तर सारं लग्नाचं नासळा होईन आमच्या. हा एकुलती एक ननद आहे आम्हाला. <laughs> यायचे का साजरे फोटो? <laughs> हो, मी भली राग भरणारी, मी नाही राग भरत. <laughs> अमाय शांताबाई, गाणं म्हणा साजरं. बिना गाण्याचं हळदीची मजा नाही येत. काय ते काय त्याच्या दारात चालू आहे धिंगड दांगा, तोच तर गाणे हात माय. ते ते लेकरायचे वाजू द्या, त्याचे डीजेवर किती गाणे वाजवतात तर. तुमच्या आवाजातलं गाणं झाल्याशिवाय मा पोरीची हळद होईन का पोरी? हा म्हणा, भाषेच्या लग्नात गाणं ना म्हणत का हळदीचं?
<laughs> आई बा.
अरे काय झालं प्रणव, कपडे कोण काढले ते? ते कपडे काढ, फोटो तसंच निघशील तू.
मला कपड्यावर पाणी टाकलं त्या माया दीदीनं, ओले केले.
अरे मग ओलेच करत असत्या, काही नसते होत. मग काढले काढले अंगातले राहू द्या लागत होते एक. मग मग काढले काढले असते ना. तुम्ही लोक धुईमाती खेळून राहिले ते तिकडे. हा मग कायले गेला ते लेकराईत?
ते प्रणव, ये माझ्याजवळ ये, ये बाबू.
म्हणजे दीदी मला कपडे नाही घाले, चड्डी बनियनच आहे.
काय होत नाही, ये बस आता <laughs> रडू नको भाऊ, याचा का चांगला फोटो. प्रणव रडू नको, मग तू रडकाच निघशील. हा मग सगळे जण म्हणतील हा कोण आहे बापा रडका पोरगा.
नाही रडत, मला कपडे ओले केले ना तुम्ही लोकांनी, नवे नवे घातले, मला नवे कपडे ओले केले त्या माया दीदीनं. मोठे बाबालाच नाव सांगतो मी तिचं. मोठी आई पाय दिले ना तिले लग्न देऊच नको देऊ.
नाही तिला घरीच ठेवू आपण. पुष्पा याला दुसरा ड्रेस घाल ना बाई. चाल रे बाबू, दुसरा ड्रेस घालून येऊ आपण.
जाऊन काकू, काय लहानच आहे तो, काही नाही होत आता, अजून मग ओलाच होते हा <laughs> राहू दे, काही नाही होत.
<laughs> बरं मग मोठा झाला की व्हिडिओ कॅसेट पाहिन तर म्हणीन हा दीदीच्या लग्नात मी चड्डी बनियनवरच होतो म्हणीन हळद लावायला दीदीले. हा <laughs> मोठा झाला की मग समजीन, मग हशी नाही का परी म्हणीन मला कपडे कोण नाहीत घातले.
हा इकडे पहा.
तिकडे बाय, तिकडे बाय, ते काका फोटो काढतात. हो मी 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 मस्त दिसून आलो ना मोठे?
मस्त दिसून राहिला बाबू, मस्त. म्हणा शांताबाई गाणं म्हणा. हो लेकरायले म्हणा जसा का आवाज लहान करा तुमच्या गाण्याचा, म्हणतो गाणं. ए बुट्टे हो, त्या आवाज कमी करा. म्हटलं हे भाऊ हे आवाज येईन का या बाईचा कॅसेटीत?
आवाज रेकॉर्ड होते, आवाज रेकॉर्ड, पण मग ह्या बाजूचा आवाज येते ना मग.
का आले व मा एवढी कोणता आवाज साजरा आहे मला, गाणं रेकॉर्ड गिकॉर्ड नाही कर लागत माय बाई भाऊ, काही नाही कर लागत. <laughs>
मांडवाच्या दारी झाली हळदीची घाई, मांडवाच्या दारी झाली हळदीची घाई, आल्या पाच सुवासिनी बोलवा वर माई, आल्या पाच सुवासिनी बोलवा वर माई, हळद दळली बाई भरुनिया माप, हळद दळली बाई भरुनिया माप, नवरी देवीला हळद लावी तो वर बाप, नवर देवीला हळद लावी तो वर बाप. भरुनिया माप, हळद दळले बाई भरुनिया माप, नवरी देवीला हळद लावी तो वर बाप, नवर देवीला हळद लावी तो वर बाप, बाप, नवर देवीला हळद लावी तो वर बाप. हात भरा चुडा कोण मागते आवडीना, हात भरा चुडा कोण मागते आवडीना, नवरदेवीची आहे लाडाची बहीण, नवरदेवीची आहे लाडाची बहीण. जात जशी सोन्याची ग कुडकी, लेकीची ग जात जशी सोन्याची ग कुडकी, जाती पर घरा लेक बापाची लाडकी, जाती पर घरा लेक बापाची लाडकी. लाडक्या ग लेकी बापा संग जेवू नको, लाडक्या ग लेकी बापा संग जेवू नको, जाशील पर घरा लय माया लावू नको, जाशील पर घरा लय माया लावू नको.
हो माय शांताबाई, खरंच माय बापाच्याच ताटात जेवे म्हणून मी तिले <laughs> मोठी होईल लोक अजूनही किती बसते. <laughs>
हायच मै लेक लाडाची, मस्त दिसून राहिली बाई.
बाबा मी
तू बी, तू तर लय मस्त दिसून राहिली बापा.
मोठे बाबा मला कपडे दीदीने बोले दिले, मी बी नवे नवे कपडे घातले होते. माया दीदीला बोला तुम्ही, रगवा तिले रगवा.
अरे हो माया, हा, मग बाई पुष्पा बाई याला दुसरे कपडे घालायला लागत होते ना मग.
हो माहिती आहे, दोघी देराण्या जेठाण्या सारख्याच घेतल्या माझ्या साड्या, मस्त घेतल्या वा. मला सांगितलं असतं तर मी बी घेतली असती वा तुमच्याच वाणी. हा आपण तिघीने बी सारख्या सारख्याच घातल्या असत्या, पण तुम्ही दोघीनं बरं केलं बाई, साजरे सारख्या घेतल्या है ना वा स्वीटू. हा खरंच मोठ्या मामी लहान मामी मस्त दिसून राहिला तुम्ही. मी तर म्हटलं लग्नातही घ्यायला लागत होत्या, घेतल्या ना माय. <laughs> हे तुई पुष्पा मामी आहे बाई, आपण सारख्या सारख्या साड्या घालू बाई, आपण सारख्या सारख्या साड्या घालू. म्या म्हटलं बरं माय आणतो आहे, तिनंच आणल्या माय, तिच्याच पसंतीच्या आहेत, मी गेली नाही, तिनंच आणल्या तिच्यासाठी आणि माझ्यासाठी. <laughs> छान वाटून राहिला की नाही स्वीटू? हो मामी मस्त.
अरे बस झालं ना, तिले हळद लावणं का त्याले गोरं करून टाकता का तिले? अ डोंबळे मंजू, मी लावू का हो तुले?
<laughs> लाव ना मग, त्या नाही लावली तर मी गोरी होईन का? हा अजूनही डोंबळीच म्हणता का मला? मी आता डोंबळी हाव का रे?
मग आता किती मोठी फेशियल करून उजटली अशील, आहेच तर शेवटी डोंबळीच ना वा. का हो मामी?
काय नका बोलू भाषे बुवा, माई पोरगी पहिलेपासून ही डोंबडी नव्हती बरं, तुम्हीच उगाच म्हणा तुम्हाला वाटे भेटते का भेटते का. हा पाय त्याची बायको उभी आहे ना ती. <laughs>
अरे दिनू सांग का बायकोले?
हा सांगतो मा बायकोले, दाखव लावू दे हळद तुले जर शिक. मामा द्या ताट, तुमच्या पोरीला जरा हळद लावतो, गोरं करतो ना तिले, ते डोंबडीचे डोंबडीच राहील ना.
चला तो हातानं हळद लावल्यानं गोरी होईन ते नाही. <laughs> गोरीच आहे रे माई भाषी. हा तूच तिला लहानपणापासून उगाच डोंबडी डोंबडी करत, डोंबडी नाही ती.
<laughs> लावा लावा. अरे पांडू, अ पांडू बाबू हळद लाव ना बाईले. ओ भाऊ ते
टँकर आणला पाण्याचा, ते इले आवाज द्या बरं. ते टाकी धुवेल आहे का नाही आहे, ते भरून घ्या ना म्हणा टाक्या. हा बरोबर, त्या बाया ते हळदीचं चालू आहे त्याचं. मी सांगतो या शकुंतला बाई सांग ना. अ शकुंतला बाई, ते टाकी पहा बरं धुवेल आहे का, तर हे टँकर खाली करून घ्या.
तेच भांडत का रे? येत असेल की नाही मा घरी?
आवा काऊन नाही येणार हो? येत जाईन ना तो घरी, काऊन नाही येणार? डोंबडीच्या घरी मला जायला काय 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 नाक नुकता आहे का मला? हो ती येतो मी डोंबडी संग भांडायला आणि तो ती येतो तर नवऱ्याच्या देखो मी तुला डोंबडीच म्हणीन.
काय वा त्यात वाला पोरग अजूनही मला डोंबडीच म्हणते. हे पाय मा घरच्या लोकांची देखत जो म्हणशील ना तू, मी लय भांडीन बाबू तो संग.
ओ भांडगुडे, तर ती नको भांडू, नाही तर तू सासू माय डोक्याचे केस उपटीन.
हो, याच्या डोक्याचे केस उपटेले येते ते. <laughs> काय करा बापा, मोठे झाले तरी भांडताच अजून. लग्न आहे ना तिचं आता, तरी तिच्या संग भांडता. मग जात असेल का तिच्या घरी? हा.
मला नाही लावत का रे दिनू दादा हळद?
<laughs> तुले तुले लावतो ना, थांब ना जरा, टाइम आहे ना तुले अजून. का मम्मी पा तुमची लाईनी पोरगी तर म्हणते मले लावा म्हणते.
आमची पोरगीच तशी आहे. जाय ये ड्रेस बदलून. किती का ड्रेस बदलते माय बाई.